महानगरपालिकेतील आदर्श नगरसेवक अशी ओळख निर्माण करणारे 2017च्या महापालिका निवडणुकीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहरातील ब्रँड अँबॅसेडर सलीम शेख, सविता काळे, योगेश शेवरे, अलका निगळ यांनी प्रभाग 11 मधील महादेव नगरात प्रचारादरम्यान नागरिकांशी संपर्क साधला. महादेव नगरातील मतदारांनी सलीम मामांसह सर्व मनसे उमेदवारांचे औक्षण करीत स्वागत केले. केलेल्या विकास कामांच्या जोरावर शहरातील मनसे उमेदवारांना जनता जनार्दन नक्कीच निवडून देतील असा विश्वास सलीम शेख यांनी व्यक्त केला.
आम्ही त्या ठिकाणी माता भगिनीने आमचं औक्षण केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं, तुमच्यासारख्या उमेदवाराची, तुमच्यासारख्या नगरसेवकाची आम्हाला खरी गरज आहे आणि एक चांगला उमेदवार तुम्ही पक्षाने आम्हाला दिलेला आहे. आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि आमची कामं जी राहिलेली कामं आहेत ती तुम्ही मार्गी लावाल यांना अशी त्यांनी आमच्याकडे अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि निश्चितच सातपूर परिसर आपल्याला 23 तारखेला हा मनसेमय झाल्याशिवाय दिसणार नाही. लाट वगैरे काही नसतं, निवडणूक स्थानिक निवडणूक आहे. लाटेवर जे लोक सवार होतात ते परत कधी नागरिकांना तोंड दाखवत नाही. आम्ही आमची कामं लोकांकडे आम्ही केलेली कामंही घेऊन जातोय आणि निश्चित याची खात्री नागरिकांनी बोलून दाखवलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.